हाय गाईज, मी कपिल आणि आपल्या R P L च्या फायनलसाठी आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहेत माझे क्रिकेटपटू nilesh kulkarni सर. खूप खूप स्वागत प्लॅनेट मराठीवर. सगळ्यात पहिले कसं वाटतं इथे येऊन? हा जो cricket चा महामेळावा भरला, महाकुंभ भरला आहे, कसं वाटतं? सोळा संघांनी सहभाग घेतला आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून डॉक्टर आज इथे आलेले आहेत.
सर्वात पहिले डॉक्टर्स cricket खेळतात हे बघून जास्त बरं वाटतं, कारण डॉक्टर ऑलवेज ऑपरेशन थिएटर किंवा क्लिनिकमध्ये असतात. त्यामुळे ते ग्राउंडवर कॉम्पिटेटिव्ह cricket खेळतात आणि इंटेन्स cricket कॉम्पिटिशन आहे हे बघून खूप आनंद होतो आहे. कारण जेव्हा एखादा डॉक्टर आपल्याला इन्स्पायर करतो लाईफ सेव्ह करून, तेव्हा ॲज अ स्पोर्ट्समन कदाचित आम्ही कुठेतरी इन्स्पायर केले त्यांना cricket खेळायला बघून जास्त आनंद वाटतो. बट फॅन्टॅस्टिक ॲटमॉस्फिअर, एवढ्या सोळा टीम्स यांनी मॅनेज केल्या, पूर्ण महाराष्ट्रातनं आलेल्या आहेत आणि ज्या इंटेन्सिटीनी यांच्या प्रॅक्टिसेस झाल्या आहेत, त्यांनी प्रयारी तयारी केलेली आहे आणि आज जे ज्या का क्रंच मॅचेसला ते परफॉर्मन्स येतात अंडर प्रेशर, हे बघून खूप बरं वाटतंय.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, असं वाटतच नाही की डॉक्टर्स खेळतात, असं वाटतं कोणी प्रोफेशनल क्रिकेटरही मॅच खेळतात, इतके जीव तोडून ते खेळत आहे.
कसं असतं ना, काही इच्छा राहिलेल्या असतात, त्यांना काही सिच्युएशन मेडिसिनला पाठवायला भाग पडतं, पण आतनं एकदा once you're a cricketer always a cricketer तसं असतं, once you're a sports person always a sports person, हे आता बाहेर येताना दिसतंय. त्यामुळे त्यांच्या या सगळ्या इच्छा, इंटेन्स कॉम्पिटिशन आणि कॉम्पिटिटिव्हनेस स्पिरिट हे बघून जास्त बरं वाटतंय.
अ, सर, एक प्रश्न आहे. नुकतीच आपली अ, इंग्लंडसाठी टी ट्वेंटीसाठी teamची अनाऊन्समेंट झालेली आहे आणि ओव्हरऑल मागच्या तीन चार वर्षातला भारतीय संघाचा आढावा बघितला तर बरेच काही वादग्रस्त निर्- निर्णय घेतले जात आहेत किंवा रोहित शर्माची कॅप्टन्सी असेल किंवा गौतम गंभीरच्या कोचवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. तुम्ही स्वतः भारतीय cricket संघाला आणि B C C आयला जवळून बघितलेलं आहे, तर हा जो सगळा प्रकार सुरू आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मला असं वाटत नाही काही चुकीचं आहे, कारण rohit sharma आत्ता टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलाय कॅप्टन असताना, त्यामुळे team सिलेक्शन आणि ती प्रोसेस चांगलीच आहे. सी, कसं असतं ना, रेड बॉल cricket आणि व्हाईट बॉल cricket आणि व्हाईट बॉल cricketमध्ये सुद्धा टी ट्वेंटी आणि फिफ्टी ओव्हर cricket हे वेगवेगळे फॉर्मॅट्स आहेत आणि त्या फॉर्मॅटप्रमाणे B C C I selectors आपल्या आपल्या स्ट्रॅटेजी बनवतात. रोहित आणि विराटनी टी ट्वेंटी वर्ल्ड कपनंतर रिटायर व्हायचा निर्णय घेतला. ऑब्व्हियसली हे एक चांगली गोष्ट आहे की ते हाय पॉईंटला रिटायर झाले, पण आज सूर्याच्या हातात team देऊन हार्दिक, रिंकू सिंग, बाकी सगळे तिकडे इन्व्हॉल्ड आहेत, हे बघून जास्त बरं वाटतंय. सो आता त्यांनी डिसिजन जे दिसतंय बाहेरनं, तीन वेगवेगळ्या फॉर्मॅटला तीन वेगवेगळ्या मोल्डचे प्लेयर्स खेळतील, I think हे खूप चांगली गोष्ट आहे.
कुठेतरी I P Lचा प्रभाव टेस्ट cricketवर आपला पडतो असं वाटतं?
I P Lच्या प्रभावामुळे आपण टी ट्वेंटी वर्ल्ड कप पण जिंकलोय, हा फायदा पण तेवढाच झाला आहे आपल्याला, कारण जेवढे तुम्ही कॉम्पिटिशन खेळता त्यातनं आपण टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलो. परत जो फिफ्टी ओव्हर वर्ल्ड कप झाला indiaत तेव्हा आपण फायनलिस्ट होतो, त्यामुळे आपला परफॉर्मन्स कन्सिस्टंटली चांगलाच होतोय. अनफॉर्च्युनेटली रेड बॉल cricketमध्ये मागच्या दोन टेस्ट टेस्ट सिरीजमध्ये आपण खराब परफॉर्मन्स केला आहे, हा एक वेगळा फॉर्मॅटचा भाग आहे.
तर back to the R P L, की केवीचं आपल्याला मोठं पाठबळ ह्या याच्यासाठी लाभलेलं आहे. विशेषतः बरेच स्पॉन्सर आहेत, Planet Marathi मीडिया पार्टनर आहे आणि ह्या सगळ्या जोरावरती जेव्हा जेव्हा प्रवास सुरू झाला होता तर चार team होत्या, सहा, आठ आणि यंदा सोळा संघ, तब्बल साडेतीनशे डॉक्टर्स संपूर्ण महाराष्ट्रातून इथे आले होते. तर ह्या सगळ्या आयोजनाबद्दल सर तुमचं काय मत आहे?
नक्कीच. सी, कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन स्पॉन्सर्सचं असतं आणि स्पॉन्सर्सना टी व्हीला आणि यांनी जे एका प्रकारे सपोर्ट केला या टुर्नामेंटला इनिशिएट करायला आणि ते आमच्या डोंबिवलीकर आहेत, त्यामुळे आणखीन जास्त बरं वाटतंय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलीही टुर्नामेंट किंवा कुठलाही इव्हेंट सक्सेसफुल होण्यासाठी जो फायनान्शियल सपोर्ट आणि ऑर्गनायझेशनल सपोर्ट लागतो, जसं आता प्लॅनेट मराठीने मीडिया सपोर्ट केला आहे, तुम्ही ज्या प्रकारे लोकांपर्यंत रीच करणार, ज्याच्यामुळे बाकीचे लोकंसुद्धा आता इगर होतील पुढच्या टुर्नामेंटला पार्टिसिपेट करायला, हा एक इन्क इन्क्लुझिव्हनेसचा भाग आहे आणि त्याच्याशिवाय तो जसा सक्सेस पाहिजे तसा दिसणार पण नाही. त्यामुळे एक फार महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन असतं स्पॉन्सर्स, पार्टनर्स, असोसिएट्सचं एखाद्या टुर्नामेंटला किंवा एखाद्या इव्हेंटला सक्सेसफुल होण्यासाठी. I think according to me great contribution, great initiative आणि डॉक्टर्सना एवढा सपोर्ट करताना बघून सुद्धा आनंद होतोय.
चलो, thank you, thank you sir, तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.